श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे अठरा जूनला आहे निर्जला एकादशी आणि या दिवशी पिंपळ वृक्षाला आपल्याला एक वस्तू अर्पण करायची आहे. पितृदोष कमी व्हावा, शनीचा त्रास कमी व्हावा यासाठी अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. निर्जला एकादशी जी आहे तर ती अठरा जूनला आहे आणि एकादशी तिथी ही श्रीहरी विष्णूंना समर्पित असते. त्याप्रमाणेच पिंपळाचे झाड जे आहे तर ते विष्णूंचे एक रूप आहे. त्यामुळे आपल्याला आवर्जून या दिवशी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाला ही वस्तू अर्पण करायची आहे. ज्या ठिकाणी विष्णू असतात तर त्या ठिकाणी माता लक्ष्मीसुद्धा असते. त्यामुळे या झाडाची आपण पूजा केली तर विष्णू आणि लक्ष्मी या दोघांचेही आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात. एवढेच नव्हे तर इतर देवदेवतांचे आशीर्वाद मिळून आपल्याला अक्षय पुण्यप्राप्ती होत असते. त्याप्रमाणेच पिंपळ वृक्ष जो आहे तर त्याला जर आपण प्रदक्षिणा घातल्या तर सर्व प्रकारची जी पापे आहेत तर ती नष्ट होत असतात. आणि आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी पिंपळाची पूजा करणे हे सुद्धा सर्वोत्तम मानले आहे. आणि जेव्हा आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो तर तेव्हा कोणताही पितृदोष राहत नाही. पितृदोषामुळे आपल्याला जो काही त्रास होतो तर तो त्रास जो आहे तर तो होत नाही. तुम्ही जर दररोज पिंपळ वृक्षाची पूजा केली तर पितृदोषापासून सुटका होते. तसेच पिंपळावर नेहमी शनीची छाया असते, त्यामुळे शनिदोषसुद्धा दूर होत असतात. आपल्याला पितरांचे आशीर्वाद मिळण्यासाठी, पितृदोषापासून मुक्तता मिळण्यासाठी तसेच शनीचा त्रास कमी व्हावा तर यासाठी निर्जला एकादशीच्या दिवशी संध्याकाळी एक वस्तू या झाडाला आपल्याला अर्पण करायची आहे. आता शनिदोष जो आहे तर तो कमी का होतो? तर बघा, महर्षी दधीची यांनी जगाच्या हितासाठी आपल्या देहाचा त्याग केला आणि देवराज इंद्रांना अस्थि दान केल्या. मग विश्वकर्माने दधीचीच्या हाडापासून वज्र नावाचे शस्त्र बनवले जे खूप शक्तिशाली होते. महर्षी दधीची यांच्या पत्नीला जेव्हा हे कळले तर तेव्हा तिला खूप वाईट वाटले आणि त्या सती जाण्यास निघाल्या. देवांनी त्यांना खूप थांबवण्याचा प्रयत्न केला परंतु त्यांनी ऐकले नाही आणि महर्षी दधीची पत्नी जी आहे तर ती त्यावेळेला गर्भवती होती. तिने तिच्या गर्भातून मुलाला बाहेर काढले आणि पिंपळाच्या झाडाखाली ठेवले आणि त्यानंतर ती सती गेली. मूल जे आहे तर ते पिंपळाच्या झाडाखालीच वाढले. यासोबत त्यांनी पिंपळाच्या झाडाखाली कठोर तपश्चर्या केली आणि पिंपळाला पिप्पलाद ऋषीच्या प्रभावाने आशीर्वाद मिळाला की जो कोणी या देववृक्षाची सेवा व पूजा करेल त्यांना चांगले फळ मिळेल आणि शनिदोषापासून मुक्ती मिळेल. कारण जेव्हा पिप्पलाद ऋषींना कळले की त्यांचे वडील जे आहेत तर ते शनीच्या दशेमुळे मरण पावले, तेव्हा त्यांनी ब्रह्मदेवांच्या आशीर्वादाने ब्रह्मदंड प्राप्त केला आणि शनिदेवांना शिक्षा दिली होती.
यानंतर शनिदेवांनी पिप्पलाद ऋषींची माफी मागितली आणि वचन दिले की पिंपळाची पूजा करणाऱ्या व्यक्तीला शनीचा कोणताही त्रास होणार नाही. त्यामुळे ज्यांना साडेसाती आहे तर त्यांनी आवर्जून पिंपळ वृक्षाची पूजा जी आहे तर ती करायलाच हवी. आता काय करायचं आहे बघा, तर संध्याकाळी साडेसहा ते साडेसात तर या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. यासाठी काय करायचं आहे, एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडीशी साखर आपल्याला घालायची आहे आणि यानंतर कणकेचा एक चौमुखी दिवा तयार करायचा आहे. जर तुम्हाला कणकेचा दिवा तयार करणे शक्य नसेल तर तुम्ही निरंजन पंती तर असा दिवा घ्या, परंतु यामध्ये चार वाती आपल्याला घालायच्या आहेत. यानंतर तिळाचे किंवा मोहरीचे तेल आपल्याला घालायचे आहे. जर तुमच्याकडे हे तेलच नसेल तर मग कोणतेही तेल घ्यायचे आहे आणि तुम्हाला काय करायचं आहे तर या दिव्यामध्ये तुम्ही थोडेसे तिळाचे दाणे किंवा थोडेसे मोहरीचे दाणे टाकू शकता. तर अशा प्रकारे हा दिवा आणि तांब्याभर गोड जे पाणी आहे तर ते घेऊन आपल्याला पिंपळ वृक्षाजवळ जायचं आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याखाली आपल्याला थोड्याशा अक्षता किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवायच्या आहेत आणि यानंतर आपण जे पाणी घेतलेलं आहे तर ते पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालत आपल्याला उजव्या हातामध्ये तो तांब्या घेऊन हे पाणी पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. यानंतर तुम्हाला पिंपळ वृक्षाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि या प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय तर हा मंत्र म्हणायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर एक वस्तू पिंपळाच्या झाडाला अर्पण करायची आहे. तर ही वस्तू कोणती असणार आहे बघा, तर तुम्हाला काय करायचं आहे, चमचाभर काळे उडीद घ्यायचे आहेत किंवा तुम्ही काळे तीळ घेऊ शकता आणि चमचाभर जरी शक्य नसेल तरी अकरा एकवीस अशा संख्येमध्ये घेतले तरीसुद्धा चालेल. आणि हे आपल्याला पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आहे. जर आपण काळे उडीद पिंपळाच्या वृक्षाला अर्पण केले तर आपल्याला शनीचा त्रास होत नाही. जी काही साडेसाती आहे तर त्याचा आपल्याला कोणताही त्रास जो आहे तर तो जाणवत नाही. तर अशा प्रकारे आपल्याला काळे तीळ किंवा काळे उडीद हे पिंपळ वृक्षाला अर्पण करायचे आहेत. आणि यानंतर त्या ठिकाणी बसून तुम्हाला पिंपळ वृक्षाच्या खोडाला हात लावायचा आहे. माता लक्ष्मी आणि विष्णू यांचं स्मरण आपल्याला करायचं आहे. आपली जी समस्या आहे म्हणजे घरामध्ये पैसा येत नाही, पैसा टिकत नाही, घरामध्ये कलह आहेत किंवा घरामध्ये पैसा येण्याचे मार्ग तुम्हाला मिळत नाहीत, तर अशी जी काही समस्या असेल किंवा सततचं आजारपण असेल तर ही समस्या बोलायची आहे आणि या समस्येपासून आपल्याला मुक्तता मिळावी म्हणून प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर आपल्याला परत घरी यायचं आहे. घरी येताना आपल्याला मागे वळून पाहायचं नाही ही काळजी घ्यायची आहे. तर अशा प्रकारे प्रत्येक एकादशीला जरी हा उपाय केला तरी आपल्याला श्रीहरी विष्णूंच्या कृपेने याचे फळ जे आहे तर ते मिळत असते आणि पिंपळ वृक्षाची पूजा आपल्याकडून होत असते. त्यामुळे पिंपळ वृक्षाची पूजा केल्यामुळे शनीचाही त्रास आपल्याला कमी होतो आणि आपल्याला पितरांचे आशीर्वाद प्राप्त होऊन पितृदोषापासून सुद्धा आपली मुक्तता होत असते.